सर्वांना नमस्कार. royal shetkari या कथेचा 61वा भाग आज अपलोड होत आहे. तरी सर्वांनी कथा आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की भेट द्या आणि नवीन असाल तर आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि हो, आपले आधीचे भाग, या आधीचे भाग, उर्वरित भाग तुम्ही सगळ्यांना वाचण्यासाठी उपयोगी येतील चॅनल सबस्क्राईब केल्यावर. तर आता दोघे पण बेभान होऊन एकमेकांच्या मिठीत हरवून गेले होते. पण तेवढ्यात दारावर थाप पडली. तशी ती म्हणाली, अहो हे काय झाले बघा, आता खूप उशीर होईल खाली जायला. मी म्हणाले होते ना. तसं तो तिच्या तोंडावर हात ठेवून म्हणाला, गप्प बस, मी आहे ना. तो म्हणाला, मी बघतो कोण आहे, तू जा कपडे बदलून घे. ती पुन्हा कपडे बदलून आता साडी घालायला खूप वेळ लागतो म्हणून सरळ चुडीदार घालून आली, अबोली रंगाचा. तसं त्याने दार उघडले तर आईसाहेब होत्या. त्या म्हणाल्या, आवरलं का प्रियाचं? तर तो म्हणाला, हो आवरते आहे आईसाहेब. त्या म्हणाल्या, तू कधी केस पुसणार तुझे? बघ ओलेच आहेत. तो म्हणाला, हो सुकवतो ना आईसाहेब लगेच केस. तशा त्या आत आल्या आणि प्रिया पण तिचे आवरून केस पुन्हा ओले झाले होते म्हणून टॉवेलमध्ये सुकवत बाहेर आली. तशा आईसाहेब म्हणाल्या, अरे देवा प्रिया, आता संध्याकाळ झाली होती ग, कशाला केस धुवायचे, परत सर्दी झाली तर? तसे ती काही न बोलता काही न म्हणता फक्त शिवमकडे पाहत होती. तसा शिवम म्हणाला, जाऊ देत ना आईसाहेब, मी तेच बोललो तर मलाच रागवली ती. ती काही बोलणार इतक्यात शिवम म्हणाला, बरं आज काय बनवायचं आहे जेवणामध्ये? त्या म्हणाल्या, अरे हो, मी तेच तर सांगायला आले होते सुनबाईंना.
त्या म्हणाल्या, सुनबाई आज शिवमच्या आवडीची मस्त कोथिंबीर वडी, दालबट्टी आणि तुम्हाला काय आवडतं ते बनवा, जमेल ना? ती म्हणाली हो. आणि हो, तुमच्या मदतीला गंगू मावशी आहेत हा. मी आणि वंश देवळात चाललो आहोत, आबासाहेब पण येत आहेत. आणि राजे तुम्ही गोठा बघायचं काय, आम्हाला यायला सगळ्यांना खूप उशीर होईल, मग सोबतच जेवण करू. ते दोघे पण हो म्हणाले आणि त्या गेल्या. पण इकडे प्रिया आता खरंच रागावली होती शिवमवर. तो खोटा बोलला होता ना त्यामुळे. तो म्हणाला, चल आवर पटकन, खाली जायचं आहे ना. ती आता काहीच बोलली नाही त्याच्यासोबत. तो तरी काही न समजून तिच्या गालावर किस करणार तसा तिने त्याच्या पायावर जोरात पाय मारला. तो म्हणाला, प्रिया अगं काय हे, लागलं मला. ती म्हणाली, हो लागलं ना मला, तुम्हाला, मला पण तसंच लागलं. तुमचं ते खोटं बोलणं का नाही खरं सांगू दिलं की तुम्हीच भिजवले म्हणून मला. तसं तो म्हणाला, अरे देवा, असं नसतात सांगत ग दोघांच्या मधल्या प्रेमाच्या गोष्टी. आणि हो, ह्या अबोली रंगामध्ये तू खूपच छान दिसते. ती म्हणाली, हो का, मग मी पण रागवले आहे तुमच्यावर. तो म्हणाला, अरे ते तर असंच. ती म्हणाली, हो मग हे पण असंच, मी पण असंच करणार, तुम्हाला पण आता काही मिळत नसते. आणि हो, राहिला प्रश्न अबोली रंगाचा, तो माझा आवडता रंग आहे. तो म्हणाला, हो बघू संध्याकाळी हा. तो म्हणाला, बरं हे आपण संध्याकाळी बोलू, आधी कामावरून यायचं का, बेडरूममध्ये भांडण पण होईल आणि भांडण पण करू, जमते का? लवकर आवर मग कामं, म्हणजे लवकर भांडण पण मिटवता येईल ना आणि सोडून पण देता येईल सगळं. तसा तो हसला आणि खाली गेला. ती खाली गेली पण जरा शांत शांत होती. तो तर गोठ्याच्या कामावरून आला. तिचं पण किचनमधलं काम झाले होते. तेवढ्यात आईसाहेब, आबासाहेब, आत्या, काका सगळे आले. मस्त जेवण केले सगळ्यांनी. मग काय, आत्या आणि आईसाहेब म्हणाल्या, आम्ही भांडी स्वच्छ करतो, तू बस आता. पण तरी नाही, ती तरी त्या दोघींच्यामध्ये लुडबुड करतच होती.
तसे सगळे आवरून आज पाहुणे आले होते म्हणून आवारात गप्पा मारत बसले शेकोटीभोवती. आईसाहेब यांच्यापाशी आबासाहेब बसले होते. आबासाहेब यांच्या आणि आत्याच्या मध्ये प्रिया बसली होती. आईसाहेब काका यांच्यामध्ये शिवम बसले होते. सगळे प्रियाचे खूप कौतुक करत होते, पण शिवम तिला फक्त हात जोडून खुणावत होता, चल ना बेडरूममध्ये म्हणून. पण ती त्याच्या त्या नुसती त्याला बघून न बघितल्यासारखे करत होती. त्याच्या इशाऱ्यांना काहीच उत्तर देत नव्हती. तसं ते आबासाहेब यांना समजले. जवळ बसले ते म्हणले समजणारच ना. ते म्हणाले, बरं लाडबाई, मस्त तुमच्या हाताचा चहा आणा आपल्याला करून, आणताय ना? ती म्हणाली, हो आबासाहेब लगेच आणते. तशी ती पण वाढत गेली आणि शिवमला आबासाहेब म्हणाले, अहो राजे, त्यांना सोबत नाही कुणी आत, जा तुम्ही. पण तो तर केव्हाच तयार होता तिच्या मागे जायला. म्हटले पण कुठल्या निमित्त करावे तेच कळेना. तो म्हणाला, हो हो लगेच जातो. त्याचा हा उतावीळपणा पाहून त्याचे काका हात धरून ठेवत म्हणाले, अहो गरजेचे आहे का जाणे? तो म्हणाला, हो काका, आता आबासाहेब तर म्हणाले ना मला गेलं पाहिजे. तसे सगळे खूप हसले त्याला पाहून. तो पण घरात गेला किचनमध्ये. ती तेव्हा किचन ओट्यावर उभे राहून वर ठेवलेले साहित्य काढत होती. तसा तिचा पाय निसटला. आज आता ती पडणार इतक्यात शिवमने तिला पकडले. तो म्हणाला, वेडी आहेस का तू? पडली असतीस की आता. आणि ती म्हणाली, पडू देत ना मग, तुम्हाला काय करायचंय? तो म्हणाला, आता तिची छेड काढत म्हणाला, हो मलाच तर करायचं आहे ना सगळे, सगळी मलाच गरज आहे म्हणून तर केव्हाच खुणावत होतो, पण तुम्ही कुठे ऐकताय? तशी ती चहा बनवून तो कपात गाळत होती आणि त्याने पुन्हा तिला मनवण्यासाठी तिच्या कमरेवर मिठी मारून म्हणाला, ए राणी, सॉरी ना, चुकलं ना माझं, बोल ना माझ्याशी. ती म्हणाली, नको नको आहे मला तुमची सॉरी.
तुम्ही फक्त तुमच्या कामापुरतंच माझ्यापाशी येता आणि गोड गोड बोलता, सोडा. तो म्हणाला, ए नाही ना. पण ती तरी स्वतःला सोडून घेत म्हणाली, मी चहा देऊन येते. तो म्हणाला, येते ना मग चहा देऊन? ती म्हणाली, गप्प बसा हो. ती गेली आणि तो पण गेला बाहेर. तसं याचा उतरलेला चेहरा पाहून आबासाहेब म्हणले, राजे, मला असं वाटतं तुम्हाला आरामाची खूप गरज आहे. तो म्हणाला, तसं काही नाही हो आबासाहेब. पण प्रिया म्हणाली, आईसाहेब हो, मी जाऊ का? प्रवासाने खूप डोकं दुखतंय माझं. त्या म्हणाल्या, काढा बनवून देऊ का? ती म्हणाली, नको, आराम केला की बरं वाटेल, झोप घेतली की जरा की बरे होईल. ती गेली आणि तो पण. तसं गेल्याबरोबर ती गेली आणि गेल्याबरोबर बेडवर जाऊन झोपली. तो म्हणाला, प्रिया, मी डोकं चिपून देतो, दाखव. ती म्हणाली, काही गरज नाही, नाही दुखत आहे माझं काही. तो म्हणाला, बरं मग आपलं भांडण तर कंटिन्यू करू. ती म्हणाली, हो का, बरं. तसं त्याने तिच्या अंगावर तिथं ठेवलेलं पिण्याचं पाणी मगातलं पुन्हा टाकून तिला भिजवलं. ती म्हणाली, अहो काय हे, सारखे का भिजवताय? तो म्हणाला, असंच, तू तशी भांडणार किंवा चिडचिड करणार नाही ना, मग हाच उपाय आहे माझ्याकडं. तिला आता खरंच खूप थंडी वाजत होती. तसं ती पुन्हा कपडे बदलून आली. ती म्हणाली, अहो तुमच्यामुळेच आले तर नुसते कपडेच बदलत आहे मी सकाळपासून. तो म्हणाला, हो मग कशाला बदलतेस, मी आहे ना. ती म्हणाली, शी, घाणेरडे कुठचे, निर्लज्ज, हटा बाजूला. तसं तो तिच्यासमोर खाली बसून कान पकडून उठाबशा मारत म्हणाला, राणी सरकार, एका चुकीची एवढी मोठी शिक्षा पुरे झाली ना आता? ती म्हणाली, हो का?
मला किती गार लागते त्याचं काय? तो म्हणाला, तर ते तर एका चुटकीसरशी घालवेल फक्त. सॉरीचं उत्तर द्या. तशी ती म्हणली, बरं ठीक आहे, केले माफ तुम्हाला. तसं तो तिला सहजपणे उचलून घेत म्हणाला, काय मग किती गार वाटतंय ते तरी सांगा. ती म्हणली, अहो सोडा मला, मी फक्त माफ केले, परवानगी नाही दिली कशाची. तो म्हणाला, ए राणी, तुला परवानगी मागून प्रेम करायला नोकर नाही मी, मी तर नोकरी नाही तर राजा आहे मी, आणि तू हक्काची राणी आहे, कळलं? असं म्हणून त्याने तिला बेडवर ठेवले. ती म्हणाली, अहो काही नाही करायचे बोलले एकदा. तो म्हणाला, हो पण कोणीतरी काय दाखवणार ते विचारले होते ना, ते पण धमकी देऊन. तशी ती पुन्हा जरा घाबरली आणि म्हणाली, ते मी असंच बोलले होते. तसं तो तिच्याकडे सरकला, पण ती आता बेडवर मागे मागे सरकत होती आणि ती बेडच्या कडेला जाऊन टेकली. तसं तो म्हणाला, झाला ना, संपला ना बेड? तशी ती गालातल्या गालात गोड हसली आणि त्याने तिला तसेच पायाला धरून सहजपणे स्वतःकडे ओढून घेतले आणि तिच्या सरळ पायावरून किस करत करत तो किस करत होता आणि तिचे पाय पुन्हा ती झाकून घेत होती. तसं तो तिचे हात पकडून ठेवत म्हणला, आता हे काय नवीन, असं करणार का तू? किती दिवस झालेत? तशी ती म्हणली, अहो ती लाईट बंद करा ना. तो म्हणाला, बरं. तो लाईट बंद करून आला आणि आता प्रिया उठून त्याला सतवायला, प्रिया आता त्याला सतावणार हे ठरवून बेडवरून उठलीच, बेडवर बसलीच नाही. तो म्हणाला, काय आता हे, पटकन चल ना. ती म्हणाली, मी काय येऊ, गरज असेल तर तुम्ही मला पकडून दाखवा. तो म्हणाला, बरं. असं म्हणून ती इकडून तिकडून पळत होती. शिवमने तिला सहजपणे लगेच पकडून एक गोल गिरकी घेऊन बेडवर पडला.
तर ती हसत होती आणि तो तसेच तिचे हात बेडवर पकडून ठेवून तिच्या खांद्यावर, गळ्यावर फक्त त्याच्या दाढीचे खुंट फिरवत होता. आणि त्यामुळे तर तिला आणखीनच हसायला येत होतं. तसं ती हसत म्हणाली, अहो बस, खूप पोट दुखायला लागलं आहे. हसून हसून तो म्हणाला, बस ना, मग मी आता जे करेल ना ते सहन करावे लागेल काय? ती आता काही नाही म्हणाली आणि तो तिच्या अंगावर येत तिचे हात तसेच दाबून ठेवत तिच्या गालावर, कपाळावर, गळ्यावर, हनुवटीवर किस करत होता. ते पण तिथेच त्याचे ठसे उमटवत होता. तर तिनं न राहून म्हणाले, अहो निशाण पडतील असे नका ना करू. तो म्हणला, का? ती म्हणाली, अहो घरच्यांसमोर खूपच लाज वाटते मला. तो म्हणाला, हो ग, अगं हे तर प्रेम आहे ना ते माझं, लाज कशाला, गर्व हवा तुला ना? ती म्हणली, शी निर्लज्ज. तो म्हणाला, हो आहे मी निर्लज्ज, पण फक्त तुझ्यासाठी. असं म्हणून त्याने तिच्या ओठांवर ओठ टेकवले एक बाईट करून. तसं तिने त्याला आता ढकलून दिले. तो म्हणाला, का आता गेली का तुझी हवा काही बघायच्या आधीच? ती म्हणाली, अहो ओठ दुखतायत सकाळपासून, सकाळी, दुपारी, संध्याकाळी किती सहन करायचं मी? तो म्हणाला, हो का, मी पण सहन करू, मी पण किती सहन करू, किती दिवस झाले दूर आहेस तू? ती म्हणाली, बर, पण फक्त आजची रात्र हां, नंतर नाही करणार असलं सहन मी. तो म्हणाला, हो. असं म्हणून त्याने तिच्या पुन्हा ओठांवर ओठ टेकवले आणि तो खूप हळूहळू तिला सहन होतील तसेच किस करत होता. त्याने तसेच तिच्या पायावर किस केला, उघड्या पोटावर पण किस केला, तिळावर तर खूपच जास्त वेळ केला. तशी तिची साडी आणि त्याच्या कपड्यांचा अडसर त्याने केव्हाच दूर केला होता.
गोऱ्या गोऱ्या छातीवर पुन्हा तो तिच्या खूप रपटप किस करत होता. पण ती तर आता खूप मदहोश झाली होती त्याच्या स्पर्शाने आणि तो घालत असलेल्या अंगभर चुंबनाच्या अंघोळीने. तसं तिनेच आता त्याच्या तोंडात तोंड घातले आणि तो करतो तसंच एकदम रपटप आणि डीप किस केला. पण त्याला सवय होती रपटपणाची, त्याला थोडंच काही होणार होतं. तसं दोघे पण खूप घामाघूम झाले होते. तो म्हणला, काय हो राणी सरकार, गेली का थंडी? तशी ती लाजली, गोड हसली आणि तो म्हणाला, बरं मग पुढे जायचं का? तसं तिने नजरेनेच हो म्हटले. तसे दोघे पण एक झाले. पण खूपच कशिश होती आजच्या मिलनाची. खूप प्रेम होतं आणि प्रियाने ते आजचं त्याचं रपटप प्रेम खरंच खूप सहन केलं होतं त्याच्या एका शब्दाखातर. तर जाणून घेऊया पुढील कहाणी पुढील भागामध्ये. नवीन असाल तर नक्कीच आपले चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.